मनपा आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केली मदिना नगरातील रस्ते आणि नाल्यांची पाहणी. परभणी शहरातील मदिना नगर भागातील रस्त्यांची आणि नाल्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असल्या कारणाने सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने महानगरपालिकेच्या आयुक्तांना वारंवार निवेदन देण्यात आले होते. याची दखल घेत आज महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी मदिना नगर भागातील रस्त्यांची, नाल्यांची पाहणी करून येथील नागरिक समस्या लवकरच सोडवण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी महानगरपालिकेचे कर्मचारी तसेच सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे हाफिज सय्यद मोहतसीम, मुफ्ती साजिद, युसुफ खान, रफिक इनामदार, राजेश चोपडे तसेच मदिना नगर येथील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहिल्यांदाच मी या भागात येतोय. अ, कसं असतं, शहरामध्ये कुठलाही भाग हा कमी विकसित आणि जास्त विकसित झाला की मग विकासाचा तो अनुशेष भरून काढणं परत फार अवघड होतं. परंतु अल्पसंख्याक विभागाच्या मान्यतेनं आणि उपलब्ध निधीतून एक कोटी नव्याण्णव लाखाचे आपण पाच रस्ते मदिनानगर आणि मस्जिद याच्या आसपास घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये हा रस्ता प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी आलो. यामध्ये नागरिकांशी चर्चा करताना या ठिकाणच्या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, विशेषतः सांडपाण्याच्या बाबतीमध्ये काही समस्या आहेत आणि ती जेन्युइन समस्या आहे, तर त्याही फार मोठ्या समस्या या ठिकाणी लोक फेस करतात. एक सपाट एरिया असल्यामुळं या ठिकाणी पाणी जे बाहेर पडणं आवश्यक आहे ज्या गतीनं, ते पाणी बाहेर पडत नाही, त्याच्यामुळे ती मोठी समस्या आहे. सर्वप्रथम आपण ह्या रस्त्याच्या समस्येला अगोदर आपण फेस केलं. त्याच्या शेजारचा जो रस्ता आहे तोही आपण त्या काळामध्ये शासनाच्या वेगळ्या योजनेतून तोही प्रस्तावित करतोय. त्याचबरोबर या ठिकाणच्या नालीची जी समस्या आहे ती नालीची समस्या ही आपण या पावसाळ्याच्या पूर्वी प्रस्ताव देऊ, जेणेकरून पुढच्या पावसाळ्यामध्ये ही परिस्थिती इथं फेस करण्याची गरज पडणार नाही. इथल्या नागरिकांचा एक अतिशय सकारात्मक असा दृष्टिकोन आहे विकासाच्या बाबतीमध्ये. त्यांच्या समस्या ह्या जेन्युइन आहेत, परंतु समस्या सांगताना त्यांनी त्याचे काही उपाय सांगितले आणि स्वतःच्या जबाबदारी ज्या आहेत त्याची त्यांना जाणीव आहे. वृक्षारोपण असेल, स्वच्छता असेल आणि सांडपाण्याची व्यवस्था असेल, या बाबतीमध्ये महापालिका यांना सुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहे. येत्या काळामध्ये ड्रेनेजच्या बाबतीमध्ये आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये एक भरीव कार्य या ठिकाणी करण्याचा एक संकल्प असा महापालिकेचा आहे.